नाही नाही रस्त्यात जाताना साल्लेर किल्ल्याला नाशिकच येणार ना जायचं म्हणल्याचं नंतर त्याला दौरा नाही म्हणता ना, येणार आपण दर्शनाला तिकडे चालू आणि बाले किल्ल्याने फेले किल्ला कोणाचा नसतो बाले किल्ल्याने के फेल्या केल्याचा काय संबंध आहे कोणाचा हे जनतेचा बाले किल्ला आहे त्या नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचा कोणाचा बाले किल्ला फिले किल्ल्याचा काय संबंध असं द्या म्हणून देत असतो हे देऊ द्या म्हणून देत नसतो ते ते आणखीन घ्यायला बसलं पण देणार नाही त्याने ते द्यावं ना देवा हा माझा मुद्दा नाही आणि मी त्यात पडणार सुद्धा नाही मी इतक्या त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही फक्त त्यांनी जे नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास ते असला त्यांनी माफी मागायला पाहिजे कारण ते सुद्धा गोरगरीब आहेत आणि आहेत त्यांचा जे अपमान केला आणि त्यांनी जर माफी नाही मागितली त्याचा अर्थ असा होतो जाणून अपमान केलाय मी नाही माफी मागणार मी मगरुरे माझ्या अंगात मस्ती आहे असा त्याचा अर्थ होता नवी मुंबईच्या आपल्या आंदोलनाची सांगता झाली त्यावेळी जे जे सरकारकडून आपल्याला आश्वासन जी त्या कॉपीज वगैरे दिल्या गेल्या होत्या त्यामध्ये आता काही नवीन अपडेट आतापर्यंत कारण दहा तारखेपासून तुम्ही परत एकदा उपोषणाला बसता आतापर्यंत काही पुन्हा नव्याने काही त्याच्यामध्ये घडामोडी घडल्यात सरकारकडून काही नव्याने पुन्हा एकदा आपल्याशी काही बोलणं वगैरे करण्यात आलं नाही बोलणं नाही झालं परंतु दहा तारखेच्या उपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी झाली त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतले तर असं आम्हाला आय क्यू माहिती आहे बरेचसे परंतु आमचा मुद्दा आहे हो की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या दोन हजार एकच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून म्हणजे ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे त्या कायद्यात दुरुस्ती करून जी अधिसूचना काढली तर आमचं मत एवढं आहे की येत्या विधान विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेचं अध्यादेशाचं कायद्यात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी पंधरा तारखेला हे आमचं म्हणणं आहे म्हणून दहा तारखेला आमदार उपस्थित आपल्या आंदोलनावरती आता काही नेत्यांकडनं टीका देखील होतं आता काही दिवसांपूर्वी राज ठाकरे नाशिकमध्ये आले होते तर तुम्हाला अध्यादेश मिळाला होता तर तुम्ही जे उत्सव केलं होतं मग आता हे आंदोलन कशासाठी असं एक काही नेते उपस्थित करताय नाही त्यांच्या पाठीशी प्रचंड प्रमाणात मराठा समाजाचे सुद्धा पोरं आहेत ते आय कधीच असं बोलत नाही परंतु नाशिकला आलं की ते नाशिकचं पाणी तसलं त्यामुळे ते नाशिकमध्ये होते ना, ते एवढ्या पुरतं बोलले असते आणि आता ते बदलतील जो सगळ्या सोऱ्यांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबाजी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं त्याच्यासाठी हे आमरण उपोषण आहे आंतरवालीसह राज्यातल्या केसेसच्या बाबतचंही ठरलो त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे कोपर्डीच्या खटल्याबद्दलचा पण विषय आहे ज्या ज्या मागण्यात है है आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट हेही घेऊ बोलले होते त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू करावी लागणार ती अंदाजा दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारलंय आमचा महत्त्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे होईल की जो सगळ्या स्वयंचे अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी तातडीने झाली पाहिजे यासाठी आमरून उपोष त्या अध्यादेशाला चॅलेंज करण्यासाठी न्यायालयात जाण्यासाठी देखील ओबीसीचे नेते जे आहेत त्यांनी तयारी दर्शवली आहे जर अशा पद्धतीचा सरकारने अध्यादेश केला तर त्याला आम्ही न्यायालयात चॅलेंज करून न्यायालयातून रद्द करून आणू अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली आणि मग त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार दादा आम्ही त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच उद्देश आहे त्यांचा आणि पाठीराखा कोण आहे सगळ्याला माहिती इदलाशी देव पडद्याच्या पाठीमागून कामं करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पायद्याचं काम करतो त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच तेव्हा आहे की ज्या ज्या पक्षात जातो तो पक्षच मोडतो स्वतःचं कुटुंबसुद्धा मोडीत आणलंय त्यांनी असं करून करून सगळ्या अडचणीत आणून ठेवले स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला सगळं कुटुंबामध्ये जायची वेळ आली आता ओबीसी बांधवांच्या सुद्धा पाठीमागावं लागला नावीला जण कोणाला पक्ष काढायला लावी कोणी त्याच्याच छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसीच्या त्यांना अपमानित करेल त्याचा तो धंदाच त्यामुळं त्यांनी करू नये तसं माझी विनंती आणि ओबीसी बांधवांनाही विनंती माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको नसता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच देतो तर नालांड मंडल कमिशन चॅलेंज करावंच लागणार कमिशन चांगली गोष्ट आहे किमान त्याला आम्ही का होईना पैलवान तयार केले गळाल्याला होता बार हा सगळ्या कामाला लागला आहे तो टोटल इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झाला आहे लाल त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलोत आता सरसकट गेलो आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती त्याच्यामुळे तेव्हा आता हे तयारी करणार कारण रात्री त्याने बघितलं आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या त्याच्या लक्षात आलंय की हेव हो काहीतरी करू शकतो पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचं नाही आम्हाला गोरगरीबांच्या अन्नात माती नाही करायची पण ओबीसी बांधावनं त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा गरिबांचा करू नको कारण या तीनदा झालेल्या आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नावी लाजे मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळे नाही त्याच्यामुळे करावं लागणार आहे त्या नावी ना ना मग आमचं अर्थ असा आहे की जर नेत्यांनी जर तुमच्या अध्यादेशाला चॅलेंज केलं तर तुम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार किती दिवस सहन करणार दादा तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चार बऱ्या हाणल्यावर तुम्ही तर किती बारा सहन करणार तुम्हाला एकदा तरी हातवर करावं लागणार आहे नावेला आहे तुमचा नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे तीनदा आमचं चॅलेंज केलं आहे तीनदा आम्हाला बी काय मर्यादा आहेत तुमचे लेकर तसे आमचे पण आहेत तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं राणे साहेब समितीच्या टायमाला केलं आम्हाला ओबीसीच्या सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं आता ही चौथी वेळ आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं एक तुम्हाला मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे पण तुमचे इतकी खालची नियत आमची नाही आता आमचा नावीलाज मग आम्हाला देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवाय पर्याय टक्के <coughs> आरक्षणावर काय करावं जर समोरचा गपच बसायला तयार नसेल बार बार जर तो छेडीतच असेल तर काय करावं उत्तरच नाही आहे ना दुसरं पाय पडून दमलो विनंत्या करून दमलो मग आता दुसरा पर्याय काय मध्य टाकलेत सोयरेक जुळली मोडून टाकीली तिने मग आता किती दिवस आम्हीच बिगार लागणार राहायचं तू एखाद दिवस बिगार लागण्याचा मग कळन तुला हो विनंती केल्या इथून पाठीमाग समाजानं खूप एकतेच्या परिषदा घेतलेल्या आहेत मग आता मग जुळवण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही जुळूनच घेत नाही त्याला तर आम्ही काहीतरी काय करू तू बिगायला लागणार लव मग तुला काच का कसा असतो काही अधिकार जो आहे तो आता सगळा अजित पवार गटाकडे गेलेला आहे पवारांना पुन्हा संघर्ष करावा लागेल असं म्हटलं जातं एकोणीसशे नव्याण्णव साली ज्या वेळेला स्थापना झाली त्यावेळेला जो संघर्ष जे परत करावं लागणार राजकारणातलं कळत नाही दादा मला काही <laughs> आपलं हे दान का आरक्षणाचं काय विचार <laughs> कार्यक्रम ते राजकारणात लपडले डेंजर आहे लोक ज्या शरद पवारांनी मंडळ आयोग लागू केला किंवा के त्याला मदत केली त्या शरद पवारांच्या पक्षाच्या अशा पद्धतीचे आता होती याकडे कसं बघताय ते दहा तारखे नंतर बोलतो मी शंभर टक्के सोळा टक्के आरक्षण गेलो कुठं त्याला कोण होत जाऊ आता ते दहा ते नंतर सगळाच मी बाहेर काढायचं ठरवलं आता कोणाला कोणी सुट्टी नाही आपल्यापेक्षा कोणालाच माप नाही सत्ताधारी असो विरोधी पक्ष असो

की हे आरक्षण हक्काचं आहे हे तुम्हाला राज्यापासून केंद्राचं तुम्हाला सगळीकडे त्याची सुविधा घेता येणार आहे ते टिकणारच का हा प्रश्न ठीक आहे या आंदोलनातच नवीन मागासवर्ग आयोग गठीत झाला अहवाल पण आला अहवालही सादर केला आहे दोन तारखेलाच त्यांनी परंतु ती हिअरिंग आता ओपन कोर्टात होणार मान्य न्यायालय कसं त्याचं आता सुनावणी घेतं याच्यावर अवलंबून ते जर ओपन कोर्टात घेतले तर मराठ्यांचं चांगलं होऊ शकतं पण नाही घेतली तर पुन्हा तेच पाडे वाचावं लागते म्हणून त्यांनाच माझी पहिल्यापासून विनंती आपल्या हक्काच आहे ना कशाला पळत्याच्या पाठीमागावं लागतं आणि तुमच्याच लेकराचं तुम्ही वाटला करता तरी पण चला मराठ्यांचं चारही बाजूने चांगलं व्हावं म्हणून ओबीसी तुम्ही सुरुवात केली ज्याला घ्यायचं त्यांनी प्रमाणपत्र घ्या तिका जोर जबरदस्ती नाही घ्याच म्हणून आणि ज्याला नाही ते पण आणलंयच आता म्हणजे दिलं तर ते पण आणलंय चारही बाजूना लढतोय आम्ही काय वाईट करतो आणि आता मराठ्यांना मिळावं म्हणून उपोषणाचे माझे शरीर साथ नसून देते हे तर मीडियाच्या बांधवातून सांगायचं नाही पाहिजे परंतु डॉक्टरांना सगळ्या महाराष्ट्राला माहिती पहिले सव्वीस दिवस झाल्यामुळं आता सुद्धा मला पाय चोळून बाहेर काढलं कारण मला एकाएकीच अंग थरथर कापतं किंवा शरीर साथ देत नाही तरी मी जीव पुन्हा एकदा हातावर घेतला की आता मरण आलं तर हरकत नाही परंतु याची अंमलबजावणी करायची आणि करणार